फक्त सांगितलं की असं असं ट्रेलर रिलीज आहे आणि आम्ही यायला पाहिजे हो त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिंगतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो मी तसेच माझे मित्र राजकुमार हिराणी अभिलास राज जोशी आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष राजकुमार इराणी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेममधन मार्ग काढून आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे त्याबद्दल त्या तिघांचेही मी आभार आज आल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला जे काही मदत केली त्याबद्दलही त्यांचे सर्वांचे आभार अविनाश गोवारीकर यांनी या, या चित्रपटाचं फोटोशूट मध्ये का असेना पण केले पण प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं तर अविनाश चे आभार माझे मित्र साजिद खान यांचे देखील मी आभार मानतो की आज ते इथे आलेले आहेत अनेक माझे मित्रमंडळी इथे आलेत साजिद नाडियदवाला मी ख सांगायचं म्हणजे दोन हजार साली हे मुद्दा म्हणून आपल्याला ही गोष्ट आज आवर्जून मी सांगणार आहे दोन हजार साली ज्यावेळेला मी एका वेगळ्या पक्षा पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या सुरू होतं राजकारण त्या सगळ्या गोष्टीला वैतागून कंटाळून मी एक आ, आ, रिव्हर्सचा गियर टाकला होता आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण मला जायचंच नाही त्या राजकारणामध्ये पुढे काही करायचंच नाही मला इच्छाच नाही मला आणि मला असल्या काहीतरी गोंधळ विंदळ घालून मला काही करायचं नाही मी राजकारण हळूहळू सोडून देतो मला कुठे धक्केही द्यायचे नव्हते काही करायचं नव्हतं त्या वेळेला मी साजिद दाडी अदवला आणि मी आम्ही अनेकदा सध्या भेटायचो बोलायचो आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची आपल्याला मला फिल्म सुरू करायचे मला फिल्म प्रोड्यूस करायचे वगैरे वगैरे एके दिवशी मी पुन्हा राजकारणामध्ये वळण्याचं कारण हे साजिद नडेदवल आहेत हे एक त्यांचं अंग आहे नाही त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई मैं प्रोड्युसर ह प्रोड्युसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है क्या क्या करना पडता है मुझे मालूम आहे राज ठाकरे प्रोड्यूसर बनके सारी चीजें करते हुए मैं देख नहीं पाऊंगा आप जहां पे हो आप वहां पे रहो फिल्में तो बनती रहेगी आगे भी बनाएंगे अभी भी बनाएंगे आणि त्याच्यानंतर मग परत मी राजकारणामध्ये इन्वॉल्व्ह झालो मग परत सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आणि आज इतक्या वर्षांनी आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला तेजस्वी पंडित भेटल्या साजिदवाडीला तर होतेच आणि या सगळ्याच्या तर मराठी फिल्म मराठी चित्रपट उत्तम चित्रपट मराठीमध्ये बनतायत परंतु ज्या प्रकारच्या इतर रिजनल फिल्म्स ज्या प्रकारच्या मोठ्या होताना दिसत त्या प्रकारे आपल्याला मराठी फिल्म देखील मोठी करणं मोठी बनवणं ही गरजेची आहे आवश्यक आहे असं मला आम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं आणि त्याच्यामधनं ही एक, एक नंबर नावाचा चित्रपट आज उभा राहिला इथे केदार शिंदे आलेत की नाही मला माहिती नाहीत आलेत का केदार शिंदे परंतु मी दे त्यांचेही देखील आभार मानिन कारण एक नंबर हे टायटल त्यांनी दिलं त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटल असावं आज इथे टीममध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली आज अजय अतुल इथे आहेत अजय अतुल यांच्याबद्दल मी आता काय सांग किती वर्ष पण आपण एकत्र काम करतोय त्याला काय मग अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते हा म्हणजे चांगलं चांगलं करायचं गाणं का झिंगवायला करायचं गाणं दोन्ही गो, दोन्ही दो गोष्टी त्यांना पटकन कळतात <laughs> त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासून जे मित्र आहेत ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत त्याच्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानतो आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप येथे बसलेले आहेत त्याचे कथा ही असली तरी या सगळ्या गोष्टीला एक दर्जेदार वळण आमचे लेखक अरविंद जगताप आणि आमचा विनायक कुठे विनायक हा चष्मा अरे उभे राह नमस्त कार लोकांना या दोघांनी प्रचंड मेहनत घेतली अजूनही घेतात आमचे जोशी इथे बसलेले आहेत त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली आज अनेक लोक आहेत राजेश महापूसकर राजेश महापूसकरांना ज्यावेळेला पहिल्यांदा कथा ऐकवली एक प्रत्येकाचा एक झोन असतो चित्रपट करण्याचा एक काय म्हणतो आपण त्याला एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेन तर मी जेव्हा कथा जेवायला त्याला तरी सगळे ऐकवल्यावरती म्हटलं राजेश झेपल ना बोले ते बोलले नक्की झेपेल आणि मग तरी ते सांगितलं त्याप्रमाणे खरंच येते मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा या एका लाईन वरती ते जण सगळ्या टीम आतमध्ये शिरल्या आणि एक अप्रतिम कलाकृती त्यांनी इथे केलेली आहे माझे इथे मित्र संजय मोने इथे बसलेले आहेत त्यांचंही या चित्रपटामध्ये मोठं काम आहे त्याच्यानंतर आमचे राया भावे आले तिने मला माहिती नाही राया भावे असतील आमचे पुष्कर श्रोत्री असतील अनेक जण आहेत <coughs> बाप करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित भुरे इथे आहेत असलेले संजय मेमाणे मी खूप सुरुवातीपासून त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्कीम पाहिजे वगैरे वगैरे आणि देऊ अर्थातच ते उत्तम डीओपी आहेतच परंतु मी काही त्याला त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी माझी अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे त्याबद्दल मी आजच्या दिवशी मी जरा दिलगिरी व्यक्त करतो <coughs> नंतर सांगू नका परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे तेजस्विनी धैर्य हे सर्व राजेश महापुसकर अजय अतुल हे सर्व दुसरे आमचे कुणाल करण हे देखील एक त्यांनी देखील एक या चित्रपटात एक गाणं केलेलं आहे त्यांचे देखील आभार मानतो आणि या चित्रपटाची सगळी टीम या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मराठीमधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी एक आशा अपेक्षा बाळगतो झी झीने आम्हाला जी साथ दिली सुबाश जी सुभाषचंद्र गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतलाय सगळ्या गोष्टी आज झी करतय झी स्टुडिओ करत आहे त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो अजून कोणाचे राहून गेले असतील तर मला कळवा मी जाहीर त्यांची आभार मानायला तयार आहे अरे वर्धा भाभी आज इकडे आहेत मगाशी अशी आमिरने भाईंना विचारलं की वर्धा तो बोले हा प्रोड्युसर आहे क्यू बोले पुतले जलेंगे तो उसके जलेंगे मेरे नाही जलेंगे <laughs> पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे. नाही <laughs> भाभी तुमचे देखील मनपूर्वक आभार सगळ्या सगळ्या आख्या टीमचे आभार धन्यवाद